आम्ही प्रश्न विचारतोय की चिपळूणमधले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत ते या गावाची दखल घेणार आहेत का? या गावातल्या कुटुंबांच्या व्यथा ते समजून घेणार आहेत का? हा मूळ मुद्दा आहे. पुढे जाऊया. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर इथून 5 किलोमीटर अंतरावर वरणगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर वॉटर सप्लाय जॅकवेलमधून लाखो लिटर पाणी वाया गेलं. एकीकडे अनेक गावांमध्ये पाण्याकरता भटकंती सुरू आहे, मात्र एका वेलमधून लाखो लिटर पाण्याची नासाडी होती आहे. संबंधित पाणी पुरवठा विभागाचं याकडे दुर्लक्ष आहे. एकीकडे जिल्ह्यात अधिक गावात पाण्याकरता नागरिकांना भटकंती करावी लागते, मात्र ऑडी योजनेअंतर्गत असलेल्या या पाईपलाईनमधून मोठ्या प्रमाणात पाण्याची नासाडी होत असल्यानं ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलेला आहे.
पाण्याच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर आमच्या गावामध्ये आठवड्यातून समजा 4 दिवसाच्या आड पाणी येतं आणि ही जी आता नवीन पाईपलाईन झालेली आहे ओडीओची, हे किनी गावापर्यंत आलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाणी वाया जात आहे आणि ते जर पाणी पुढे आमच्या गावापर्यंत आलं तर आम्हाला बऱ्याचपैकी त्याचा फायदा होणार आहे. तरी त्या पाण्याकडे शासनाने लक्ष द्यावं एवढीच आमची मागणी आहे.
या ठिकाणी पाण्यासाठी वनवन भटकावं लागतं. स्त्रियांना पुरुषांना विहिरीवरती जाऊन सना 50-60 किलोमीटर 50-60 फुटाहून पाणी वड्याची परिस्थिती या गावामध्ये असून संबंधित जवळच्या शेतकऱ्यांकडनं ग्रामपंचायत इकडनं तिकडनं पाणी त्या विहिरीमध्ये टाकून इकडे तिकडे असे एक पाणी पुरवठा संबंधित करत असून त्या ठिकाणी पाण्याची नासाडी या ठिकाणी दिसत आहे.
एकीकडे कोकणातील रिफायनरीला मोठा विरोध होत असताना दुसरीकडे या प्रस्तावित रिफायनरीच्या कामाला सुरुवात झाल्याची माहिती मिळते आहे. राजवाडी वाडा या पाणेरी गाव राजवाडी वाडा पाणेरी या गावामध्ये उत्खनन सुरू झालं असून ग्रामस्थांकडून त्याला विरोध होतोय. रिफायनरी बाबत अध्यादेश निघण्यापूर्वीच कंपनीकडून खोदकाम का केलं जात आहे असा प्रश्न ग्रामस्थ विचारतायत. हे उत्खनन होत असल्यानं ग्रामस्थ विरोधी समितीकडून तहसीलदारांकडे तक्रार करण्यात आली, पण स्थानिक प्रशासनाला हे माहीत नसल्याचं समोर येत आहे.
ये बना रहे हैं जो अपना ब्लॉक होता है ना, ब्लॉक,
चौक बना रहा है ये।
हाँ हाँ, ब्लॉक वो किस
वो ब्लॉक बना रहा है.
ओ भाई, मैं देखा वहाँ चौक बनाया,
लिए बना रहे हैं लेकिन?
हाँ, बनाया,
हाँ
उसका पत्थर निकाल के लिया, बाद में स्लैब किया,
स्लैब किया.
हाँ,
नीचे क्या है वो मालूम नहीं, नीचे बम रहेगा तो
नहीं लेकिन वो स्लैब किस लिए किया?
वो स्लैब इसीलिए कर रहा है, जो सर्वे करेगा ना तो उसका एक मार्क बनाता है, जो ये लेवल है, बेस लेवल है,
हाँ,
हा, बेस लेवल केली त्याने.
इसीलिए वो टीबीएम बना रहा है 2-3 जगह. वहाँ से वो सर्वे चालू करेगा, बाद में जब दूसरा कुछ काम होगा ना तो उसके रेफरेंस से चालू करेगा. इसके लिए रेफरेंस.
अरे बाबा, पहले जगह है उसको पूछो पहले.
हाँ, वो समझ गए हम वो.
संतोष चव्हाणांची असेल.
पूछा क्या जगह वाले को किसको विश्वास में लिया?
रिफाईन आली तर आमचं पाणी दूषित होणार, आमचा धंदा बंद पडणार. आणि राजकारण आले तर आम्ही थोडेच त्यांना उभे करणार, आम्ही हाकलून लावणार. हा.
बरं, तुमचं रिफायनरीला 100% विरोध आहे.
100% विरोध आहे.
आणि समजा लादली गेली
तर आम्ही नाही उभे करणार, आम्ही त्यांना मारणार, गाळीच नाही करणार आणि हाकून लावणार.
आमदार खासदार आले तरी
त्यांना पण हाकून लावणार.